श्री स्वामी समर्थांचे मूळस्थान असलेले श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचे वास्तव्य असलेले जागृत स्थान आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेक भाविकांना विविध माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादाची प्रचिती येत आहे. स्वामींचे हे आशीर्वाद स्वामी दर्शनाच्या माध्यमातून भाविकांना तात्काळ पुरवण्याचे काम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे प्रमुख महेश इंगळे अत्यंत सेवाभावी वृत्तीने सांभाळत आहेत. वैयक्तिक जीवनातील सुखदुःखांना छेद देऊन महेश इंगळे हे प्रत्यक्ष वटवृक्षाखाली तासनतास उभे राहून प्रत्येक भक्तांना मोफत आणि सुलभ स्वामी दर्शन कसे मिळेल याचे तळमळीने नियोजन करत असतात. महेश इंगळे यांच्या या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीची ही निस्वार्थ सेवा म्हणजे उल्लेखनीय बाब असल्याचे मनोगत भारतीय पोलीस सेवेतील माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक राजेंद्र सोनवणे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास सहकुटुंब भेट देऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी राजेंद्र सोनवणे यांचा स्वामींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी सोनवणे बोलत होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.